कर्नल सुरेश पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कर्नल सुरेश पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. पुणे लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आज आपल्यासोबत सैनिक समाज पार्टीचे उमेदवार आहेत सुरेश ज्ञानोबा पाटील. नेमकं पुण्याच्या विकासासाठी आज ते रिंगणात उतरलेले आहेत. अनेक दिग्गज उमेदवार असताना पुण्याच्या विकासासाठी निवृत्त सेनानी आपल्यासोबत जोडलेले आहेत आणि आज त्यांना जे चिन्ह मिळालेलं आहे त्याचं अनावरण आहे आणि नेमकं पुण्यासाठी काय करणार आहेत याची भूमिका मांडण्यासाठी ते आपल्यासोबत आहेत. सर, आज आपण पुणे शहरामध्ये निवडणूक लढवत आहात, काय आपली भूमिका असेल आणि काय बोलाल आपण?
नमस्कार पुणेकरांनो, मी आपल्याशी संवाद साधू इच्छितो. मी निवृत्त सेनानी, निवृत्तीनंतर गेले 30 वर्ष सामाजिक कार्यामध्ये काम करत आहे. बघा, आमच्या सैनिकांचं जीवन एखाद्या साधू संन्यासासारखं, फकीरासारखं असतं. आम्हाला जेव्हा मिसरूड फुटत नाही तेव्हा भरती करून घेतलं जातं आणि तुम्हाला ते यंग लोकं लागतात, ज्याला आपण कॅनन फॉडर म्हणतो, म्हणजे तुम्हाला मरायला लोकं लागतात ह्या देशासाठी. आणि मी 68मध्ये सैन्यामध्ये रुजू झालो आणि 71च्या भारत पाक युद्धामध्ये मी जेव्हा यंग कॅप्टन होतो तेव्हा माझ्या बटालियनचे, मी ज्या रेजिमेंटमध्ये होतो तर माझ्या बटालियनचे 47 जवान आणि 6 अधिकारी मारले गेले आणि मलासुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात शत्रू हल्ल्यात मी जखमी झालो होतो. आणि मला आठवतं आहे, माझ्या डोळ्यासमोर तर दिसतं आहे की आमचे जे 47 जवान आहेत त्यांना आम्ही अक्षरशः नाल्यामध्ये टाकून 200-200 लिटर डिझेल टाकून त्यांना जाळलं. आजकाल काय, एखादं शव आलं तर ते तिरंग्यामध्ये लपेटून सगळेजणं सॅल्यूट करतात, कलेक्टर सॅल्यूट करतात, सगळेजणं येतात. आणि पण त्यावेळेचा तो जो जो सीन आहे तो माझ्या डोळ्यासमोर आहे. आणि जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये असताना मी मूर्छेतून जेव्हा बाहेर आलो त्यावेळेला माझे कमांडिंग ऑफिसर, ऑफकोर्स ते पण आता नाही आहेत, ते पण गेले 7-8 वर्षापूर्वी वारले, तर ते म्हटले, "Suresh, you are very lucky, we have lost so many men and so many officers and this is you are survive, this is a bonus life, you have to do good to the humanity." आणि त्यांनी मला सांगितलं, जसं आपल्या शास्त्रामध्ये शिकवलं जातं, कीट पतंग पशु पक्षी मानव मात्र सबकी सेवा. आणि मग म्हणून मी निवृत्तीनंतर, जसं मगाशी मी सुरुवातीला म्हटलं, मी 93मध्ये जेव्हा निवृत्त झालो, पण त्यावेळेला मला सारखं वाटायचं की खरंच आम्हाला युद्ध हवं आहे का, आम्हाला बुद्ध का नको? बुद्ध म्हणजे अहिंसा, म्हणजे शब्दांनीसुद्धा कुणावर तलवार चालवायला नाही पाहिजे. तर हा विचार माझ्या डोक्यात सारखा येत होता. आणि 93मध्ये मी जेव्हा युनिफॉर्म काढला तर त्यावेळेला मला असं वाटलं की एक 3 विषय फार महत्त्वाचे आहेत या देशासाठी. एक तर पर्यावरणाचा जो ऱ्हास होतो आहे त्याच्यावरती कोणीतरी काम करणं गरजेचं आहे, म्हणून ग्रीन थंब नामक एक पर्यावरण संस्था सुरू केली. तदनंतर आमच्या सैनिकांचे कल्याणकारी योजना आणि विशेषतः आमच्या महामाता आणि जे युद्धामध्ये आमचे सैनिक शहीद होतात त्यांच्या काम करायचं म्हणून तो जस्टिस फॉर जवान नामक संघटन सुरू केलं. आणि तिसरं, राष्ट्रीय एकात्मतेवरती काम पण करणं गरजेचं असं वाटलं, म्हणून छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड ही आम्ही एक संस्था स्थापन केली. आणि ह्या तिन्ही जे आमच्या प्लॅटफॉर्म आहेत ते सगळे क्रांतिकारक आहेत.
सर, आज पुणे शहरामध्ये आपण बघतो, जसं तुम्ही धरणावरती काम केलेलं आहे तसं आज आपण शहरामध्ये बघतो नद्या नाले याचं कुठंतरी नद्यांवरती ताबे मारलेले आहेत, नाल्यांना गटाराचं स्वरूप आलेलं आहे, नद्या मुळात नाल्यासारखे दिसायला लागले आहेत. त्याबद्दल आपण काय बोलाल, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हां, आता हे जो जो मूर्खपणा चालला आहे बघा, सगळा शहरातला राडारोडा आणून तुम्ही दोन्ही बाजूला टाकताय, म्हणजे तुम्ही अहमदाबादचं मॉडेल करायचा प्रयत्न करताय. अरे तिथं सारखे सिमेंटच्या भिंती बांधल्यात, काही जरूर नाही ना, तुम्हाला काही काही करायचं नव्हतं. जसं आपण आता आम्ही इथं हा घाण पाण्याचा तुम्ही विषय काढला, 3 किलोमीटरचा नाला आम्ही मध्ये स्वच्छ केला. त्याच्यात काय केलं आम्ही, फक्त basically we have widen the nala and deepen the nala, आणि तीच माती वर टाकून आम्ही त्याच्यावर 27,000 झाडं लावली. देवराया 3 देवराया केल्या त्याच्यात. तर अगदी तसंच करायचं होतं, काही पैसे खर्च करायची जरूर नव्हती. नदीचं खोलीकरण आणि रुंदीकरण करून दोन्ही बाजूनी फक्त झाडं लावायची होती तिथं. आता बघा, पूर्वीच्या काळी मला आठवते लहानपणी 52-53 साली आम्ही जायचो खेळायला, ते बंड गार्डनला तो ॲक्च्युली ब्रिटिश लोकांनी तो मस्त बंड बांधला होता. अरे ते इतकं सुंदर होतं, ते तोडून आता त्यांनी 28 करोडचं काहीतरी काय ते म्हणतात बाराज बांधलेला आहे. कशासाठी बांधलेला आहे? दिसायला ते इतकं विद्रूप दिसतंय आणि दोन्ही बाजूला सगळं. आणि त्या संगमाच्या तिथं ज्या दोन नद्या एकत्र येतात ना, तिथं तर म्हणजे म्हणजे काय म्हणतात त्याला, कचऱ्याचे ढीगच ढीग झालेत. आणि आता तिथली काही नालायक मंडळी ते लेवल करून तिथं बस पार्किंग सुरू झालं आहे. म्हणजे चाललं आहे काय? Is there a planning? आपल्याला खरं अर्थाने इथं रोड मॅपच नाही आहे, कुणाला काही देणं घेणं नाही आहे, बस स्वतःच्या तुंबड्या भरायच्या, बाकी काही नाही. आणि म्हणायचं की नाही नाही आम्ही असं करू तसं करू, त्याला तो पंतप्रधान तोच व्हायला पाहिजे म्हणून मला मत करा. अरे पुण्याचं बोला ना तुम्ही. आणि दुसरा म्हणतो संविधान वाचा. अरे बाबासाहेबांनी जे संविधान लिहिले त्याच्यात काही बदल होण्याचे चान्सेसच नाही आहे, तर त्याच्यासाठी कशाला तुम्ही मतं मागताय? मतं मागा ना की आपल्या क्वालिटी ऑफ लाईफ कशी, म्हणजे काही स्थानिक प्रश्न आहेत आणि काही सेंट्रलचे प्रश्न आहेत. मग सेंट्रलच्या प्रश्नामध्ये तुम्ही बोला ना की लोकसंख्येची कसा हा भस्मासूर झालेला आहे.
तर पुणे शहरामध्ये आपण बघतो सुरक्षेचा मोठा प्रश्न तयार झालेला आहे. आज महिला आणि मुलींवरती जे अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे त्याबद्दल सरकार अशी कडक कारवाई करताना आपल्याला दिसत नाही आणि गुन्हेगार अजून गुन्हेगार म्हणजे महिला त्यापासून सुरक्षित राहिलेले नाही, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
जो भस्मासूर जो कुठला आहे ह्या लोकसंख्येचा, त्याच्यामुळं काय झालं आहे, प्रत्येक ठिकाणी म्हणजे डिमांड सप्लाय मॅच होत नाही. आता आम्ही पाण्यावरती डिमांड सप्लायची तुम्हाला गोष्ट सांगितली, तसं रोड स्पेस पण तीच बोंब आहे, एअर स्पेस पण तीच बोंब आहे, सगळ्या ठिकाणी सगळे क्रायसिस झालेले आहेत. त्याच्यामुळं काय झालं आहे, ॲव्हरेज माणसाला जॉब मिळत नाही, मग तो काहीतरी बायकांचं मंगळसूत्रच घेऊन जा किंवा तिथून पैसे हेच करा ते करा, आणि अन्याय अत्याचार करून दोन पैसे कसे तरी मिळतील याच्या मागेच ती मंडळी लागलेली आहे. तर त्याच्यावरती कडक कारवाई होणं गरजेचं आहे. आमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्याच्यात थोडंसं लक्ष घालणं गरजेचं आहे. मी जर निवडून आलो आणि तुम्ही जर मला मतदान केलं की तुम्ही बटन दाबा आणि माझ्यासारख्या चांगल्या माणसाला द्या. आणि मला निवडून आलं म्हणजे मी एकटा नाही तिथे असणार आहे, माझ्याबरोबर ही सगळी टीम असणार आहे, आमची कोर टीम असणार आहे आणि पुण्याचे सगळे प्रश्न आम्ही सोडवायचा प्रयत्न करू.
आपल्यासोबत कर्नल लक्ष्मण साठे आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, आज या ठिकाणी सैनिक समाज पार्टीचे आपले उमेदवार आहेत सुरेश ज्ञानोबा पाटील, यांचं सिलेंडर चिन्ह आहे, 12 नंबरचं बटन आहे त्यांचं. तर असे उमेदवार जर आज बसलेले देशाची सेवा त्यांनी केलेली, पण आज त्यांना वाटतं की कुठंतरी आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या आज जे त्यांनी सगळ्या समस्या बघितल्या त्यावर पण ते मार्ग काढतील आणि अशा उमेदवारांना सहकार्य करणं गरजेचं आहे. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तर आज गोरगरिबांच्या, पुण्याच्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्याकरता आपल्याकडे यंत्रणा आहे का? यंत्रणा आहे, कायदे आहेत, परंतु त्याचं एक्झिक्युशन नाही आहे. तर आम्हाला <clears throat> हा विश्वास आहे की आमचे जे उमेदवार आहेत, आमचे साथी कर्नल साहेब, आम्ही युद्धात बरोबर होतो, भारताच्या अनेक फ्रंट्सवर होतो, तर हे याला न्याय देतील, हे पार्लमेंटमध्ये ह्या मुद्द्यांना झगडतील. He is a fighter basically.
आपल्यासोबत कर्नल रानडे सर आहेत, युद्धवीर. सर, आज आपण बघतो शहरामध्ये सरांचं मोठं काम आहे, वृक्षारोपणवर ते काम करतात.
सुरक्षेचा विषय पुण्यात अगदी कळकळीचा आहे. कोयता गँग म्हणलं सगळे हसतात आणि एक गँग संपली की दुसरी गँग जाते. सुरक्षेच्या विषयात बऱ्याचसा विचार करण्याची गरज आहे आणि आपल्याला त्या बाबतीत तिन्ही किंवा चारही स्तरावरती समाजकंटक म्हणा, अहिंसाचार म्हणा किंवा चोरी याच्याबद्दल अनुभव आहे. त्यामुळे कर्नल साहेबांना आणि त्यांच्या हाताखाली आमच्यासारख्यांना जर संधी दिली तर सुरक्षाबद्दल आपण काहीतरी करू. आता शेवटचं म्हणजे तुम्ही म्हणाला ही तुम्ही कोणत्या पार्टी कमी जणं जास्त जणं, एकटा खासदार हे सगळं बदलू शकतो. चंद्रशेखर म्हणून साहेब आहेत, त्यांनी OROPसाठी एकच माणूस खमक्या उभा राहिला आणि त्यांनी OROP आपल्याला मिळालं आहे. त्यामुळे साहेबांचं तर गर्जना त्याच्यापेक्षा खूप मोठी आहे आणि येणाऱ्या दिवसात तुम्ही संधी दिली तर आपल्या गॅस सिलेंडरवरती 12 नंबरवरती हे मतदान करा, ही पहिली पायरी आहे.
देशामध्ये जोपर्यंत त्यांनी आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये, एअरफोर्समध्ये कॉन्स्क्रिप्शन नसेल केलं, म्हणजे 5 वर्ष किंवा 3 वर्ष सेवा नसेल केली तर त्यांना उमेदवारी देत मिळत नाही. आणि आपल्याकडं लकीली मी <laughs> 20-25 वर्ष देशसेवा आर्मीची केलेली आहे, तर मला खैर कुठलाही पक्ष तर काही देणार नाही. तर म्हणून आमच्या सैनिक समाज पार्टीचे आमचे हे सगळे मित्रमंडळी आहेत, ते सगळे आमचे एक सर्व्हिसमॅन आहेत, ते भूतपूर्व सैनिक आहेत. त्यांनी ठरवलं की आपण जर तुम्ही दुसरं कोणी देत नाही तर तुम्ही उभं राहणं गरजेचं आहे आणि म्हणून मी उभं राहतो.
कर्नल सुरेश पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कर्नल सुरेश पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.